राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
सांगलीच्या राजकारणात पुन्हा एकदा वादळ उठण्याची चिन्ह दिसत आहेत. महापालिकेची निवडणूक केव्हाही लागणार आणि त्याआधीच भाजपमध्ये तिकीट वाटपाच्या रणधुमाळीची सुरुवात झाली आहे. भाजप सध्या सर्व काही आहे. संघटना, संसाधन, सत्ता, पण एक गोष्ट नाही ती म्हणजे अंतर्गत ऐक्य. कारण भाजपसमोर आता एक मोठं राजकीय गणित आहे. पारंपरिक भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते, जयश्री पाटील गट आणि पृथ्वीराज बाबा पाटील गट या तिन्ही गटांना समाधान देत तिकीट वाटप करायचं आहे. भाजपमध्ये आतापर्यंत तिकीट मिळायचं ते भाजपवाल्यांनाच, पण आता परिस्थिती उलटी झाली आहे. जयश्री पाटील आणि पृथ्वीराज पाटील गटांना सोबत घेऊन चालायचं ठरवलं आहे. म्हणजे तिकीट वाटपात निष्ठावंतावर अन्याय होणार हे उघड आहे. त्यामुळे आता प्रश्न असा आहे, जुने कार्यकर्ते हा अन्याय गप्प बसून सहन करणार की बंडखोरीचा बिगुल वाजवणार? नुकत्याच झालेल्या भेटीत पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी जयश्री पाटील यांच्या घरी जाऊन कोणावरही अन्याय होणार नाही असं सांगितलं. तसंच जयश्री पाटील गटातील सर्व नगरसेवकांना पुन्हा उमेदवारी मिळेल असं आश्वासनही दिलं. पण राजकारणात आश्वासन आणि वास्तव यांच्यात फरक असतो, जो सांगलीकरांना चांगलाच ठाऊक आहे. मागील निवडणुकीत जयश्री पाटील गटातील अनेक नगरसेवक भाजपच्या उमेदवारांना पाडून निवडून आले होते. आता त्यांनाच भाजप तिकीट देणार, मग मागच्या वेळी पडलेले भाजपचे उमेदवार काय करणार? हा प्रश्न भाजपच्या अंतर्गत गोटात विस्फोटक स्वरूपात उभा आहे. इतकंच नाही, मागील पंचवार्षिक काळात भाजपकडून निवडून आलेल्या नगरसेवकांनीही काँग्रेसच्या, राष्ट्रवादीच्या उमेदवारांना पराभूत करून सत्ता मिळवली होती. आता चंद्रकांत दादा म्हणतात त्यांनाही पुन्हा उमेदवारी देऊ, मग जयश्री पाटील गट आणि अजितदादा पवार गट यांच्या उमेदवारीचं काय? हे कोडं उलगडायचं बाकीच आहे. एकंदरीत पाहता सांगलीत भाजपचं जहाज मोठं दिसत असलं तरी त्यात गटबाजीच्या लाटा उठायला सुरुवात झाली आहे. तिकीट वाटप ही केवळ औपचारिकता न राहता सत्ता आणि स्वाभिमान याचं युद्ध ठरणार आहे. भाजपमधील कार्यकर्त्यांचा प्रश्न आता स्पष्ट आहे, आम्ही पक्षासाठी लढलो पण तिकीट गटासाठी मिळणार. हा प्रश्न जर दुर्लक्षित झाला तर सांगलीत कमळ फुलण्याऐवजी गटबाजीची काटेरी झुडपं उगवण्याची शक्यता नाकारता येत नाही. राजकारणाच्या पटावर मोहरे मांडले गेलेत, पण चाल कोणाची लागते हे येणारे काही दिवसच ठरवतील.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.